You're watching Ahmednagar City Channel.
Ahilyanagar जिल्हा पोलीस दलातील पोलीस सब इन्स्पेक्टर राजेंद्र देवमन वाघ यांना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय गणराज्य दिन निमित्ताने राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर. राजेंद्र देवमन वाघ यांनी पोलीस दलातील चौतीस वर्ष विशेष व उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे भारतीय गणराज्य दिनानिमित्ताने राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाल्याने नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला व अहिल्यानगर जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपाधीक्षक ठाणे अशोक राजपूत, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर दिनेश आहेर यांनी त्यांचे अभिनंदन केले. Bureau report, A T V news, Nagar.